नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. विद्येचं माहेरघर असणाऱ्या पुण्यातून एक धक्कादायक माहिती पुढे आली आहे. खडक पोलीस स्टेशनच्या हद्दीत असणाऱ्या सावित्रीबाई फुले प्रशाळेत दहावीत शिकणाऱ्या मुलांनी हातात चाकू घेत वार केल्याची घटना घडली आहे. 29 जानेवारी रोजी हा सर्व प्रकार घडला असून ज्या मुलावर वार झाले त्याला ससून रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. सावित्रीबाई फुले प्रशाळेत खेळत असताना बाजूच्या कॉलेजमधील काही विद्यार्थी सिगारेट ओढत उभे होते. यावेळी त्या मुलांना त्यानं बाजूला केल्याचा राग धरत त्याच्यावर वार करण्यात आलेत.
दिनांक 30/1/2024 रोजी ससून हॉस्पिटलमधून आम्हाला संदेश प्राप्त झाला होता की सावित्रीबाई फुले पाठशाला भवानीपेठ या ठिकाणी एक मुलगा, जखमी मुलगा हॉस्पिटलमध्ये उपचारकामी आलेला आहे. आणि त्यानंतर मग आमच्या पोलीस टीम आणि स्टाफ तिथं हॉस्पिटलमध्ये गेला. त्यांनी त्यावेळेस त्यांच्याकडे इन्क्वायरी केली तर त्यावेळेस त्या मुलाच्या आईनं आणि ज्या मुलगाला त्याचा मित्र घेऊन गेला होता हॉस्पिटलला त्यानं सांगितलं की दिनांक 29 तारखेला सावित्रीबाई फुले हायस्कूल येथे खेळत असताना एक त्याच्या हायस्कूलच्या बाजूलाच एक दुसरी हायस्कूल आहे, RAK म्हणजे रफिक अहमद किडवाई हायस्कूल, तेथील एक 3 ते 4 मुलांनी सिगारेट ओढत थांबली होती. तर सिगारेट ओढत थांबलेलं असताना ह्या मुलांना त्यांना हटकलं आणि मग हटकल्यानंतर तिथं त्यांची थोडीशी किरकोळ बाचाबाची झाली होती आणि बाचाबाची झाल्यानंतर तो प्रकार त्या दिवशी संपला होता. पण दुसऱ्या दिवशी तो ज्यावेळेस शाळेत आला, शाळेत आल्यानंतर मग त्यांचं जवळपास त्या शाळेची सहल पूर्वी गेलेली होती, त्यामुळं बरं शाळा बंद असल्यासारखेच होते, विद्यार्थी संख्या फार कमी होती, विद्यार्थी नव्हतेच. आणि मग त्यानंतर मग शाळेतून तो दुपारी 3च्या टायमाला घरी जात असताना हे 3 ते 4 पोरं जी काल त्यांच्याशी झगडा झाला होता ते तिथे त्याच्याजवळ आले आणि त्यांच्याशी एकमेकाशी बोलाचाली झाली, बातचीत झाली. बातचीतीमध्येच त्यांचे त्यातले जे अल्पवयीनच मुलं आहेत मारणारे, त्यानं चाकून जखमीला वार केला आणि त्यामुळे तो जखमी झाला आणि मग हॉस्पिटलला त्याला ॲडमिट करण्यात आलं होतं.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.